या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करणार की नाही? आणि आज माननीय मंत्री महोदय जे महाराष्ट्र राज्याचे मंत्री आहे, कोणाचे मंत्री आहे? राज्याचे. संपूर्ण राज्य त्यांच्या ताब्यात आहे, अख्खं राज्य त्यांच्या ताब्यात आहे. त्यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी यावं लागतं. एवढा महत्वाचा व्यक्ती आहे आमचा मंत्री. आणि आतापर्यंत नाथाभाऊला काय म्हणायचं? नाथाभाऊ हे सगळेचे सगळे जेवढे मांजरी कुत्रे डुकर वगैरे होते, हे नाथाभाऊला म्हणायचे, नाथाभाऊ तुझ्या घरात घराणेशाही आहे. म्हणायचे की नाही म्हणायचे? नाथाभाऊच्या घरात घराणेशाही आहे म्हणायचे. आणि आता काय चाललेलं आहे? तुमच्या बायकोला तिकीट देऊन हे कोणती शाही निघाली? गिरीश महाजनने आपल्या बायकोला तिकीट दिलं, सावकारे साहेबांनी आपल्या बायकोला तिकीट दिलं, आमदार किशोर पाटलांनी आपल्या बायकोला तिकीट दिलं, चाळीसगावला मंगेश पाटील आहे, मंगेश चव्हाण, त्याने आपल्या बायकोला तिकीट दिलं, मुक्ताईनगरला आमदारांनी आपल्या मुलीला तिकीट दिलं. ही घराणेशाही नाही आहे? ही घराणेशाही नाही का? आता यांचं धोरण काय माहितीये? मागच्या कालखंडामध्ये विधानसभेच्या वेळेस लाडकी बहीण योजना आणली. लाडक्या बहिणीनं 1500 घ्या, आम्हाला मतदान करा. आमच्या बहिणीने मोठ्या राख्या बांधल्या, काख्या बांधल्या, सगळ्यांनी सगळ्यांनी मतदान केले, निवडून आणले यांना. आणलं की नाही? लाडकी बहीण योजना म्हणजे आम्ही निवडून आलो असं आमच्या सरकार बनत आहे. खरं आहे. पण आता नवीन फंडा काढला, त्यांच्या लक्षात आला आता लाडके बहीण बऱ्याचशा विसरत चालल्या, आता नवीन काहीतरी योजना काढली पाहिजे. म्हणून आता त्यांनी लाडकी बायको योजना काढली. माझी लाडाची लाडाची लाडकी बायको योजना काढल्या, माझी घराणेशाही नाही का? तुम्ही नाथाभाऊवर टीका टिप्पणी करत होता, तुम्हाला अधिकार काय? संतोष भाऊने सांगितलं, ज्यांना मी या ठिकाणी मोठं केलं तेच माझ्या उरावर बसले. खरंय संतोष भाऊ? डोक्यावर, डोक्यावर, उरावर नाही म्हटलं त्यांनी, डोक्यावर, डोक्यावर नाचायला लागलं. तसं नाथाभाऊचं झालं. अरे यांना मी आणलं ना मंत्रिमंडळामध्ये, हे चालेत. अनेक कार्यकर्ते जे या ठिकाणी मंत्रिमंडळात होते केव्हा आपले कार्यकर्ते म्हणून आले, त्यांना मी तयार केलंय भुसावळ शहरामध्ये. अनेक कार्यकर्ते जे नाथाभाऊंनी घडवलंय आणि नाथाभाऊच्या डोक्यावर नाचायला लागले.
अरे थोडीशी लाज बाळगा, थोडेसे शरम बाळगा की नाथाभाऊन तुम्हाला एवढं मोठं केलं आणि त्याच्या प्रतिमेला तुम्ही जोडे मारतात. नाथाभाऊच्या प्रतिमेला जोडे मारतात आणि आता म्हणता नाथाभाऊ माझ्या वॉर्डात येऊ नका बरं. तुम्हाला शरम नाही वाटलं जोडे मारताना? नाथाभाऊ कुठे, तुम्ही कुठे? ह्या गल्लीतले जे मोकाट सुटलेले त्याच्यामधले एक तुम्ही. काय लायकी यांचे? ह्यांनी नाथाभाऊच्या प्रतिमेला जोडे नाही मारले, यांनी समाजाला जोडे मारले. हा सारा समाज जो बसलेला त्या समाजाला जोडे मारले. 40 वर्षाचं आयुष्य आहे माझं राजकारणामधलं, 45 वर्ष. 45 वर्षात हे उद्योग केल्याने विकासाची दृष्टी ठेवली. म्हणून या भुसावळ शहराच्या विकासाला प्राधान्य दिलं पाहिजे, हे म्हणजे भूमिका आहे. आज म्हणता आम्ही सरकारमध्ये आहे, तुम्हाला पैसे देणार नाही, तुम्हाला निधी देणार नाही. निधी काय तुमची प्रॉपर्टी आहे का की तुम्हाला हिस्सा देणार नाही? निधी या जनतेचा आहे, तिजोरीमधला, तुम्हाला तो द्यावाच लागणार आहे. पर हेड प्रत्येक व्यक्तीच्या मागे केंद्राचा राज्याचा निधी जो ठरलेला असतो तो तुम्हाला द्यावाच लागणार आहे. फार जास्तीचा निधी नाही देणार, नाही देणार, आम्ही आणू आमच्या कंपनीकडून, पण निधी देणार नाही हा तुमच्यावर अन्याय नाही होणार की मला मत द्या तर तुम्हाला पैसे देऊ, नाही दिलं तर नाही देणार. हे माझवर सही जर आत्ता ज्यांची आहे तर पुढे काय करतील? निधीसाठी अडवतील. आज साऱ्या गोष्टींसाठी अडवणूक चाललेली आहे. साऱ्या गोष्टींसाठी राज्यातलं चित्र तुम्ही पाहतात. आणि मग अशा रीतीने जर चाललंय, आज राज्य कुठं चाललंय? या साऱ्या शहराच्या विकासाच्या गोष्टी आहे, पण सर्वसामान्य माणसाची स्थिती काय आहे, काय भोगतात तुम्ही लक्षात येत नाही तुमच्या. आमच्याही लक्षात आलं नाही हळूहळू. आम्ही ज्यावेळेस आकडे पाहतो की 10 वर्षाची गॅसची हंडी किती किमतीमध्ये होती, 10 वर्षानंतर काय भाव झाले, डोळे पांढरवायची वेळ येते. 15 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी गोडे तेलाचे भाव काय होते आणि आज काय भाव आहे? अरे महागाई भराभरा गेली, वर डोक्याच्या वर गेली. आम्ही खालो, तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ झाली नाही. उत्पन्न आहे ते आहे, पण महागाई डोक्याच्या वर गेली. महागाईचा फटका बसतोय या ठिकाणी. कुणाचे सरकार आहात? आणि मग अशा लोकांना आपण परत मदत करणार आहात? यासाठी मी तुमच्या समोर बोलायचं भरपूर आहे मला, पण शिंदे साहेबांचं ऐकायचं आपल्याला. पण माझी विनंती राहणार आहे, हे दिशाभूल करतील.
वेगवेगळ्या अफवा पसरवतील. उद्या म्हणतील संतोष भाऊ नाथाभाऊ कसा एकत्र आला? आला, तुमच्यामुळे एकत्र यावं लागलं. एका पक्षाखाली यावं. ज्या एका पक्षात आले ते एकत्र यायचे टीका का करता तुम्ही? तुम्हाला काय अधिकार आहे? आणि तुमच्या जवळ सगळे भ्रष्ट माणसं, ज्यांना ईडी लागली, सगळे भानगडी लागल्या, चोऱ्या उचक्या करणारे बदमाश लोक ज्यावेळेस तुम्ही पक्षामध्ये घेता त्यावेळेस आम्हाला तुम्ही म्हणायचं तुम्हाला काय अधिकार आहे, नैतिक अधिकार? तुमच्याकडे किती चांगले चांगले माणसं आहे, विखे पाटलांसारखे, अजितदादांसारखे, भुजबळ साहेबांसारखे, किती नावं सांगू तुम्हाला. तुमच्या मंत्रिमंडळात खुर्चीला खर्चू लावून बसतात, त्याच्यावर ईडी लागली, ज्याच्यावर सीबीआय लागला. किती लोक आहे मंत्रिमंडळात? 90% लोक तर बाहेरचे आहे, यांचे आहे कोण? आणि ज्यांच्यावर आक्षेप आहे, ज्यांच्यावर आरोप आहे मोठे मोठे करोडो रुपयाचे, 70,000 कोटी रुपयाचा घोटाळा ज्या अजितदादा पवारांनी केला ते यांच्या शेजारी जाऊन बसले. स्वच्छ झाले, स्वच्छ वॉशिंग मशीन. नाथाभाऊ जर तिकडे गेला असता स्वच्छ होऊन बाहेर आला असता, पण खोट्याला भीडभाड घालायचे नाही. या शहराच्या विकासासाठी बाकी सर्व विसरा, ही संधी आहे. एक सामान्य कुटुंबातली महिला या ठिकाणी उभी आहे. तुम्हाला आम्ही चांगल्या कामकाजाची हमी देतो की चांगलं कामकाज होईल. हे समजू नका की नाथा आता संतोष माझं ऐकणार नाही. समज काढून टाका, गैरसमज आहे. नाथाभाऊच्या आता दोर आहे बरं, कुणी शिरजोर झाला तरी आम्ही दोघे जण आवरणार आहे.